शास्ताखानाच्या लाखाच्या डेऱ्यामध्ये स्वतः 200-300 मावळ्यांसहित स्वतः शिरणं याची काही आवश्यकता होती? सुरतेवर जाताना सुद्धा स्वतः जाणं आवश्यकता होती? अहो, त्या मावळ्यांना दिसतंय हा राजा जेव्हा जन्म किंवा मृत्यूचा संबंध येतो तेव्हा आपलं नेतृत्व स्वतः आघाडीवर असतं. तुम्ही आग्रा प्रकरणात जर बघितलं तर त्या सगळ्या सहकाऱ्यांची दस्तकं आधी तयार केली आहेत आणि औरंगजेबाला विनंती केली आहे की माझ्या या सहकाऱ्यांना इथून जाऊ द्या. म्हणजे त्यांच्या योजनेमध्ये आधी सहकाऱ्यांना सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे. हे जे प्रेम आहे ना, म्हणजे जेव्हा मृत्यूची वेळ येईल तेव्हा स्वतः मृत्यूला अंगावर घेणं. हे बघा, आता अफजल खानाला मारला हा इतिहास झाला, पण उद्या जर तिथे शिवाजीराजांच्या मृत्यूचीही शक्यता जास्त होती, पण ती त्यांनी स्वीकारली स्वतः. हे जेव्हा माणसाला दिसतं ना, तेव्हा माणसाच्या आतली निर्मळता आणि आतलं देवत्व जागृतच होतं.